मुलांनो, तुम्हाला आपला पाठ आहे एक बोलणारी नदी माहिती आहे? बोलणारी नदी पाठ ठीक आहे. हा जो पाठ आहे ना बेटा, बोलणारी नदी, हा पाठ आपण आता नाटकाच्या रूपानं सादर करू. काय, कोण्या रूपानं? तुम्ही तयार आहात?
यस.
ओके, सुरू.
आज मला बर्फाचा गोळा खायचा आहे. छान छान बर्फाचा गोळा, मस्त मस्त बर्फाचा गोळा. ताईला पहिले मी ताईला विचारते, ताई ताई मी बर्फाचा गोळा खाऊ का?
नकोच खाऊ बर्फाचा गोळा.
जा तिकडे. आई आई मी बर्फाचा गोळा खाऊ का?
नको खाऊ.
माई माई मी बर्फाचा गोळा खाऊ का?
लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
काय करावे बरे? सगळेच ताई म्हणत आहेत. मी विचारते, माझ्या शे घरामागच्या थोडस शेताच्या चालत गेलं की तिथे नदी आहे छान छान, तेथे जाऊन बघतो काही युक्ती सुचते का मला. नदी का नदी, ए नदी, पण आता नदी कशी बोलणार? बोल ग लीला, बोल ग लीला. काय मला लीलाला खायचंय बर्फाचा गोळा. खा की मग, तुला कोणी नाही म्हटलंय. पण तुझं कसं ऐकू बघ. ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी, तर माझं आई. हो ऐकते. गोलावाला काका, गोलावाला काका, मला बर्फाचा गोळा द्या ना. छान गोळा स्वाद. घरी जाते. आज तर मला खूप कंटाळा आलाय शाळेत जायचा. काय करू मी? ताईला विचारते, ताई ताई मी शाळा बुडू का?
नको बुडू शाळा. मी चाल माझ्यासोबत तयार करा, शाळेत चाललं जाऊ आपण.
जा तिकडे. आई आई मी शाळा बुडू का?
नको बुडू शाळा.
माई माई मी शाळा बुडू का?
लीला ग लीला, नको बुडू शाळा, शिकून सवरून सुखी होशील माझ्या बाळा.
काय करावे बरे? सगळे तर नाहीच म्हणत आहे. नदीबाईला जाऊन विचारते, नदी का नदी, बोल ग लीला, लीलाला बुडवायची शाळा, बुडव की मग, तुला कोणी नाही म्हटलं. चालेल बुडवतो. शाळामध्ये ना नदीबाईने गेली शाळा डुब्याची, शाळा डुब्याचं म्हटलं नदीबाईने, चला ये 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 ये. संध्याकाळ झाली, आता घरी जातोय.
आई आई, आज लीला शाळेत नव्हती आली. आता आपण तिची गंमतच करूया.
चल चल, शाळेची तयारी करूया आपण. चालली माझी तयारी झाली. चल चल. भोला मामा आले, भोला मामा आले, भोला मामा आले. का भोला मामा, काय आणले?
बदामी पेढे सो बदामी पेढे आणले सोळा.
बदामी पेढे, ते पण सोळा. मी घरी येईपर्यंत कोणीच नाही खाईन. आई माई, मी येईपर्यंत जर बदामी पेढ्याला कोणी हात लावले तर बघून घे जा. बदामी पेढे सोळा, मस्त मस्त बदामी पेढे खाणार. हो हो, बदामी पेढे मस्त वाटीत घेऊन खाणार. ये शाळा सुटली, शाळा सुटली. आई आई, बदामी पेढे कुठे ठेवले?
शिंकाळ्यावरच्या डब्यात.
शिंगाड्याच्या डब्याकडे. पण याच्यात तर काहीच नाही. आई, याच्यात तर काहीच नाही.
लीला, काय गं आई, पेढे कुठे गेले? आठ मीनच खाल्ले, आठ नदीला टाकले, आठ मीने खाल्ले.
हे वेडी झाली, हे नदीशी नदी कशी खाणार पेढे?
लीला, तुझ्या सोबत नदी बोलतेस ना, म- मग म्हणून आणि हे पेढे खाना. का ग लीला, तुझ्याशी नदी बोलते?
हा ग आई, मला माफ करा, मला माफी मागते. मला आता मी कधीच नदीसोबत बोलणार नाही, मला माफ करा. ताई, आई, माई, माझ्यासोबत खूप माझी खूप गलती झाली, मला माफ करा.
लीला आणि लीला, घ्या एक एक पेढा आणि लवकर खेळायला पळा.
मी मोठा घेतो. हे घे तुझा पेढा, हे घे माई तुझा पेढा, हे घे आई तुझा पेढा. बाय बाय, मी चालली, सगळे पेढे खाऊन घेतो.
Thank you very much.
Very good.